श्री स्वामी समर्थ. नमस्कार कर्क राशीच्या जातकांनो, सावधान व्हा, कारण 14 जानेवारी मकर संक्रांतीचा सूर्य उगवण्यापूर्वी तुमच्या नशिबाचा असा काही थरारक खेळ मांडला जाईल ज्याचा विचार करून तुमच्या अंगावर शहारे येऊ शकतात. गुरुजीच्या दिव्य दृष्टीने असे काही भयानक आणि गूढ सत्य समोर आणले जात आहे जे ऐकल्यावर तुमच्या पायाखालची जमीन सरकू शकते. कारण संक्रांतीच्या गोडव्याआधीच तुमच्या आयुष्यात 7 अशा घटना, काळजाचा ठोका चुकवणाऱ्या घटना घडणार आहेत, ज्या जगातील कोणतीही शक्ती आता रोखू शकणार नाही. हा काळ सामान्य नसून तुमच्या अस्तित्वाची सर्वात मोठी परीक्षा घेणारा ठरेलच. पण कर्क राशीच्या जातकांनो, तुमच्याच घरात तुमच्या सोफ्यावर बसून तुमच्याशी गोड बोलणारे काही चेहरे मात्र प्रत्यक्षात तुमच्या रक्ताचे शत्रू बनतील. हे तुम्हाला ठाऊकच आहे का की मकर संक्रांतीच्या आधी गुरुजींनी त्या गुप्त शत्रूच्या नावाचा उलगडा केला आहे, जे गेल्या अनेक दिवसापासून तुमच्या विनाशाची आणि पडतीची वाट पाहत आहेत. ते गेल्या मित्रांनो, सस्पेन्स आहे की या 4 शत्रूंनी तुमच्यासाठी असा काही जीवघेणा खेळ सापळा रचलाय. मित्रांनो, घटना अशी आहे की या 4 शत्रूंनी तुमच्यासाठी असा एक जीवघेणा सापळा रचलाय ज्यातून तुम्ही मरता मरता वाचताल. पण ते आता पुन्हा सक्रिय झालेत आणि तुमच्या पाठीमागे नक्की कोणत्या तांत्रिक क्रिया सुरू आहेत आणि ते 4 जवळचे नातेवाईकचे चेहरे, त्यांचे नावं काय आहेत जे तुम्हाला नरकाकडे ढकलत आहेत, त्यांचे नाव ऐकण्यासाठी तुम्हाला तुमचे काळीज आता घट्ट करावेच लागेल. कारण कर्क राशीच्या जातकांनो, आता वेळ आली आहे त्या सर्व मोठ्या रहस्याचा पडदा उचलण्याची जे मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर तुमच्या कुंडलीत दडलेले आहेत. एका बाजूला शत्रूचे सावट असताना दुसरीकडे साक्षात विधात्याने तुमच्यासाठी कोटी कोटीच्या लॉटरीचा आणि अफाट धनसंपत्तीचा मार्गसुद्धा कसा मोकळा केलाय. हा सस्पेन्स तुमच्या रात्रीची झोप उडवणारा असेलच. साक्षात महाबली हनुमान आणि भगवान श्रीकृष्ण तुम्हाला नेमके कोणते संकेत देत आहेत आणि त्या 3 चुका कोणत्या ज्या केल्याने तुमच्या आयुष्याची राखरांगोळी होऊ शकते. गुरुजींनी सांगितलेली भविष्यवाणी तुमच्या भविष्यातील अंधाऱ्या वाटेवर प्रकाशाचा किरणही टाकेल की तुम्हाला हादरून सोडवेल, हे जाणून घेण्यासाठी मात्र हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण महाबली हनुमानाचा आशीर्वाद तुमच्यावरती सदैव राहणार आहे.
तर कर्क राशीच्या जातकांनो, आता ध्यान देऊन ऐका. गुरुजींनी ज्या पहिल्या 2 घटनांचा इशारा दिला आहे त्या तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या रहस्याचा पडदा उघडणाऱ्या आहेत. मकर संक्रांतीच्या त्या पवित्र मुहूर्तापूर्वी तुमच्या कुंडलीत चंद्र आणि गुरुचे असे काही विलक्षण मिश्रण होत आहे जे तुमच्या आयुष्यात अफाट समृद्धी आणणार आहे. पण हा भाग जितका भाग्याचा आहे तितकाच तो थरकाप उडवणाराही आहे, कारण गुरुजींच्या मते ही समृद्धी येण्यापूर्वी तुम्हाला एका भयंकर परीक्षेला सामोरे जावे लागणार आहे. तुमच्या घरात अचानक घडणाऱ्या अनाकलनीय घटना ही केवळ चाहूल नसून एका मोठ्या संकटाचा किंवा मोठ्या विजयाचा इशारा आहे.
कर्क राशीच्या जातकांनो, सस्पेन्स इथेच संपत नाही. तुमच्या आयुष्यातील ही पहिली घटना तुम्हाला अशा एका वळणावर नेणार आहे जिथे तुमच्या विश्वासाला तडा जाईल. तुमच्या कुंडलीत शुभयोग सक्रिय होत असताना तुमच्या आसपास एक गडद नकारात्मक शक्ती फिरत असल्याचा भास तुम्हाला होऊ शकतो. हे नक्की काय आहे? ही लक्ष्मी येण्यापूर्वीची चाचणी आहे की तुमच्या शत्रूंनी रचलेले एखादे नवीन कारस्थान? मकर संक्रांतीचा दिवस उजाडण्यापूर्वीच या रहस्याचा उलगडा होणे तुमच्यासाठी अनिवार्य आहे, अन्यथा मिळालेली संधी कायमची निसटू शकते. कर्क राशीच्या जातकांनो, गुरुजींनी ज्या दुसऱ्या घटनेचा पर्दाफाश केला आहे तो ऐकून तुमच्या काळजाचा ठोकाच चुकेल. तुमच्याच घरात बसून तुमच्याशी गोड बोलणारे आणि तुमच्या यशावर टाळ्या वाजवणारे ते 4 चेहरे प्रत्यक्षात तुमचे रक्ताचे शत्रू निघाले आहेत. या लोकांच्या मनात तुमच्याबद्दल इतका जळफळाट आहे की त्यांनी तुम्हाला कायमचे संपवण्यासाठी अघोरी मार्गांचा वापर केला आहे. गुरुजींच्या मते तुम्ही ज्यांच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवला त्यांनीच तुमच्या विनाशाची आणि पडतीची वाट पाहिली आहे. हे सत्य आता तुमच्या समोर येणार आहे. या शत्रूंनी तुमच्यासाठी गेल्या 3 वर्षांपासून एक भयावह चक्रव्यूह रचला होता. या काळात तुमच्यावर जी संकटे आली किंवा तुम्ही ज्या जीवघेण्या प्रसंगातून मरता मरता वाचलात त्यामागे याच नराधमांचा हात होता. गुरुजींनी त्या गुप्त शत्रूंच्या नावांची पहिली अक्षरे R, L, S आणि P अशी सांगितली आहेत. मकर संक्रांतीपूर्वी हे शत्रू तुम्हाला पुन्हा एकदा गाठण्याचा प्रयत्न करत आहेत, पण हनुमानजींचे सुरक्षा कवच तुमच्या पाठीशी उभे आहे. हा शत्रूंचा सापळा आणि तुमच्या नशिबाचा उदय यातील संघर्ष आता टोकाला पोहोचला आहे. त्यामुळे व्हिडिओमध्ये सोडून जाण्याची चूक करू नका. कर्क राशीच्या जातकांनो, गुरुजींनी ज्या तिसऱ्या आणि चौथ्या घटनेचा संकेत दिला आहे ती तुमच्या दारिद्र्याचा काळोख संपवून आयुष्यात दैवी प्रकाशाचा वर्षाव करणारी ठरणार आहे. मकर संक्रांतीचा सण येण्यापूर्वीच तुमच्या नशिबाचे बंद दार अशा पद्धतीने उघडणार आहे की साक्षात कुबेराचा खजिना तुमच्या घरात अवतरणार आहे. गुरुजींच्या मते तुमच्या कुंडलीत साठलेले कर्मांचे फळ आता धन वर्षावाच्या रूपात तुमच्या समोर येणार असून 3 कोटींची लॉटरी किंवा पूर्वजांची एखादी गुप्त मालमत्ता तुमच्या हाती लागण्याचा हा अत्यंत दुर्मिळ आणि थरारक योग जुळून आला आहे. कर्क राशीच्या जातकांनो, या घटनेतील सस्पेन्स असा आहे की ही अफाट धनसंपत्ती तुम्हाला अशा मार्गाने मिळणार आहे ज्याची तुम्ही स्वप्नातही कल्पना केली नसेल. गुरुजींनी स्पष्ट केले आहे की 14 जानेवारीपूर्वी तुम्हाला एक अनाकलनीय संदेश किंवा अनोळखी व्यक्ती भेटणार आहे जी तुमच्या या श्रीमंतीचा मार्ग प्रशस्त करेल. पण इथेच खरी भीती दडलेली आहे. जर तुम्ही या पैशांबद्दल किंवा या संधीबद्दल कोणाशीही चर्चा केली तर शत्रूंच्या नजरदोषामुळे हे धन तुमच्या हातातून वाळूसारखे निसटून जाऊ शकते. ही संपत्ती तुमच्या 7 पिढ्यांचे कल्याण करणार की तुमच्या विनाशाचे कारण ठरणार हे सर्व तुमच्या संयमावर अवलंबून आहे.
कर्क राशीच्या जातकांनो, या धनवर्षावाच्या सोबतच तुमच्या घरात साक्षात माता काली आणि भगवान श्रीकृष्णांचा वरदहस्त पडणार आहे. ही तुमची चौथी मोठी घटना असेल. गुरुजींच्या मते तुमच्या आयुष्यातील संकटांचा अंधार आता इतका गडद झाला आहे की तो नष्ट करण्यासाठी दैवी शक्तींना स्वतः तुमच्या घरात प्रवेश करावा लागणार आहे. तुमच्या अंगणात किंवा मुख्य दारावर अशा काही अनाकलनीय शक्तींची जाणीव तुम्हाला होईल, ज्या तुम्हाला सुरक्षिततेचा भास करून देतील. पण सावधान, ही दैवी कृपा टिकवून ठेवणे जितके भाग्याचे आहे तितकेच ते कठीणही आहे, कारण ईश्वरी सत्ता तुमच्या कर्मांची कठोर परीक्षा घेणार आहे. कर्क राशीच्या जातकांनो, या संक्रांतीपूर्वी दैवी शक्ती तुम्हाला 3 गुप्त संकेतांच्या माध्यमातून सावध करणार आहेत. जर तुमच्या घराच्या दारात अचानक एखादा अनोळखी साधू किंवा अतिथी आला तर त्याला रिकाम्या हाताने पाठवू नका, कारण तो साक्षात ईश्वराचा दूत असू शकतो. घराच्या भिंतीवर पाल दिसणे किंवा मुख्य दारावर मुंग्यांची रांग लागणे हे सामान्य संकेत नसून तुमचे नशीब पालटल्याची ही भयानक चाहूल आहे. मकर संक्रांतीच्या सूर्योदयापूर्वी तुम्ही चुकूनही कोणाकडून कर्जाचे व्यवहार केले किंवा घरात तामसी भोजन केले तर ही दैवी शक्ती तुमच्यावर कोपल्याशिवाय राहणार नाही. हे सत्य आता विसरू नका. आता ध्यान देऊन ऐका. कर्क राशीच्या जातकांनो, गुरुजींनी ज्या पाचव्या आणि सहाव्या घटनेचा संकेत दिला आहे ती तुमच्या आयुष्यातील मरगळ झटकून टाकणारी आणि पराभवाचे रूपांतर विजयात करणारी एक ऐतिहासिक घटना ठरणार आहे. मकर संक्रांतीच्या आधी तुमच्या आयुष्यात तीव्र गती निर्माण होणार असून ती तुम्हाला थक्क करेल. गुरुजींच्या मते तुमची जी कामे गेल्या अनेक वर्षांपासून अडकली होती, ज्या व्यवसायात मंदीचे सावट होते, तिथे अचानक असा काही चमत्कार घडेल की तुम्हाला सावरण्याचीही संधी मिळणार नाही. ही गती इतकी वेगवान असेल की कालपर्यंत जे लोक तुम्हाला कमकुवत समजत होते तेच आता तुमचा वेग पाहून भीतीने गार पडतील. कर्क राशीच्या जातकांनो, या घटनेतील सस्पेन्स असा आहे की ही गती एका अज्ञात मसिहाच्या मदतीने तुमच्या जीवनात प्रवेश करणार आहे. गुरुजींनी स्पष्ट केले आहे की 14 जानेवारीपूर्वी असा एखादा व्यक्ती तुमच्या संपर्कात येईल जो तुमच्या रखडलेल्या कामाला केवळ मार्गच दाखवणार नाही, तर यशाची अशी दारे उघडेल ज्याचा तुम्ही विचारही केला नव्हता. पण इथेच खरी भीती दडलेली आहे. ही व्यक्ती देवाचा दूत आहे की तुमच्या शत्रूंनी तुम्हाला फसवण्यासाठी टाकलेले एखादे नवीन जाळे? हे ओळखण्यासाठी तुम्हाला गुरुजींनी सांगितलेली ती एक गुप्त खूण अत्यंत बारकाईने तपासावी लागेल, अन्यथा प्रगतीच्या नावाखाली मोठा धोका संभवतो. कर्क राशीच्या जातकांनो, तुमची प्रगती पाहून शत्रू शांत बसणार नाहीत, पण गुरुजींनी ज्या सहाव्या घटनेचा इशारा दिला आहे ती तुमच्या सन्मानाला सातव्या अस्मानावर नेणारी ठरेल. मकर संक्रांतीच्या आधी तुमच्या आयुष्यात असा एक भयानक चमत्कार घडेल की जे लोक कालपर्यंत तुमचे नाव ऐकताच तोंड फिरवत होते तेच आता तुमच्यासमोर लोटांगण घालताना दिसतील. गुरुजींच्या मते तुमच्या शत्रूंचा अहंकार या काळात चक्काचूर होणार आहे. ज्यांनी तुम्हाला अपमानित केले, ज्यांनी तुमच्या गरिबीची थट्टा उडवली, त्यांच्यावर अशी वेळ येईल की त्यांना स्वतःचे तोंड दाखवायला जागा उरणार नाही.
या घटनेतील खरा सस्पेन्स असा आहे की तुमचा सर्वात मोठा शत्रू, ज्याने तुमच्याविरुद्ध तांत्रिक षडयंत्र रचले होते, तो अचानक तुमच्या पायावर येऊन पडेल आणि मुसमुसून रडत माफीची याचना करेल. गुरुजींनी स्पष्ट केले आहे की 14 जानेवारीपूर्वी या शत्रूंच्या जीवनात असा काही उत्पात माजणार आहे की त्यांना त्यांच्या पापकृत्यांची जाणीव होऊन ते थरथर कापू लागतील. पण सावधान, जेव्हा हा शत्रू तुमच्याकडे येईल तेव्हा त्याच्या मनात खरा पश्चात्ताप असेल की पुन्हा एखादा नवीन वार करण्याची संधी शोधत असेल. ही भीती तुम्हाला सतत सतर्क ठेवणार आहे. तुमच्या न्यायाचा विजय मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर निश्चितपणे होईल आणि शत्रूंचा काळ आता भरत आला आहे. तर लक्षात घ्या कर्क राशीच्या जातकांनो, गुरुजींनी ज्या सातव्या आणि अंतिम घटनेचा उलगडा केला आहे ती तुमच्या नशिबाचा कायापालट करणारी एक ऐतिहासिक घटना ठरणार आहे. मकर संक्रांतीचा सूर्य जेव्हा उत्तरायणात प्रवेश करेल त्याच क्षणी तुमच्या आयुष्यातील दुःखाचा आणि दारिद्र्याचा अंधार कायमचा नष्ट होणार आहे. गुरुजींच्या मते गेल्या 7 जन्मांचे पुण्य एकत्रित होऊन तुमच्या पदरात पडण्याची हीच ती वेळ आहे. तुमचे संपूर्ण भविष्य आता एका अशा वळणावर आले आहे जिथून मागे वळून पाहण्याची गरज उरणार नाही. पण हा शेवटचा टप्पा पार करताना तुमच्या मनात एक भयानक भीती असेल. हे सर्व सत्य आहे की केवळ एक स्वप्न? कर्कराशीच्या जातकांनो, या शेवटच्या घटनेतील सस्पेन्स असा आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी पवित्र स्नान केल्यावर तुम्हाला एक अशी वस्तू सापडणार आहे किंवा असा एक संदेश येईल जो तुमच्या 3 कोटींच्या लॉटरीच्या रहस्यावर शिक्कामोर्तब करेल. गुरुजींनी स्पष्ट केले आहे की हा बदल केवळ पैशांपुरता मर्यादित नसेल, तर समाजात तुम्हाला मिळणारी प्रतिष्ठा एखाद्या राजासारखी असेल. पण गुरुजींनी एक शेवटचा इशारा दिला आहे. या विजयाचा आनंद साजरा करताना जर तुम्ही अहंकाराला थारा दिलात तर साक्षात काळ तुमची ही सर्व संपत्ती हिरावून घेण्यास वेळ लावणार नाही. दैवी शक्ती तुमच्या घरात कायमची स्थिरावणार की रागावून निघून जाणार हे तुमच्या संक्रांतीच्या दिवशीच्या शुद्ध वर्तनावर ठरेल. कर्क राशीच्या जातकांनो, गुरुजींनी या शेवटच्या टप्प्यावर अत्यंत प्रभावी आणि गुप्त उपाय सांगितले आहेत. 14 जानेवारीच्या पहाटे सूर्योदयापूर्वी उठून तुम्हाला तुमच्या हाताच्या तळव्यांचे दर्शन घ्यायचे आहे आणि महाबली हनुमानजींच्या त्या मंत्राचा जप करायचा आहे जो तुमच्या भोवती अभेद्य सुरक्षेचे कवच निर्माण करेल. मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर तुमचे नशीब शून्यातून विश्वात झेप घेणार असून गुरुजींनी दिलेली ही भविष्यवाणी तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठे आणि सुखद वळण ठरणार आहे. आता वेळ आली आहे सर्व भीती सोडून ईश्वराच्या या वरदानाचा स्वीकार करण्याची आणि एका नव्या ऐश्वर्यसंपन्न आयुष्याची सुरुवात करण्याची. हा दैवी संदेश तुमच्यापर्यंत पोहोचला आहे याचा अर्थ महादेवाची तुमच्यावर कृपा आहे. त्यामुळे या चमत्काराचा स्वीकार करण्यासाठी आणि आपली श्रद्धा व्यक्त करण्यासाठी आधी लवकर या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने जय महाकाल महादेव कृपा करा, सर्व संकट दूर करा असे नक्की लिहा.
अशाच प्रकारे तुमच्या नशिबाचे गूढ उघडणाऱ्या आणि जीवनाला योग्य दिशा देणाऱ्या गुरुजींच्या भविष्यवाणीसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. महादेव तुम्हा सर्वांचे कल्याण करोत आणि तुमचे येणारे दिवस सुखाचे जावोत.